वाचाल तर वाचाल. मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. एखादे पुस्तक एखादे पुस्तक एखाद्याच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकते. एखादं पुस्तक एखाद्याच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतं. दे पुस्तक एखाद्याच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतं असं नव्हे, तर एखादं पुस्तक तर एखादं पुस्तक तमाम मानवी समाजाला एखादं पुस्तक तमाम मानवी समाजाला समान हक्क, समान संधी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय इतकं सगळं काही देऊ शकतं. एका व्यक्तीचे नव्हे तर संपूर्ण देशातील नागरिकांचे, मग ती स्त्री असो की पुरुष असो, त्यांचे जीवन परिवर्तनीय करू शकतं. आणि ते पुस्तक म्हणजेच भारताचे संविधान. कोणतं? भारताचे संविधान हे होय. ज्या ग्रंथाचे, ज्या पुस्तकाचे निर्माते, शिल्पकार परमपूजनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताचे पहिले प कायदेमंत्री हे आहे. भारतीय संविधान हे असे पुस्तक आहे की त्याचं वाचन केल्यावर या देशातील तमाम नागरिक वैचारिक, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक स्वातंत्र्याचे धनी होतील. भारतीय संविधानाने वाचन भारतीय संविधानाचे वाचन न केल्याने आजही या संगणक युगात, या तंत्रज्ञान युगात शिकलेले स्त्री पुरुष अज्ञानी आहेत व कुणाचे ना कुणाचे तरी अज्ञा व कुणाचे ना कुणाचे तरी ते मानसिक गुलाम बनलेले आहेत. ते परंपरावादाचे गुलाम बनलेले आहेत. ते अंधभक्तीचे गुलाम बनलेले आहेत. ते देवी देवतेचे गुलाम बनलेले आहेत. ते देवीकरणाचे गुलाम बनलेले आहेत. ते बुरसटलेल्या विषम विचाराने आजही मनुस्मृतीच्या नियमांचे गुलाम बनलेले आहेत. माणूस एक वर्गही शिकलेला नसला तरी तो विज्ञाननिष्ठ असावा, परिवर्तनवादी असावा, मानवतावादी असावा, परिवर्तन स्वीकारणारा असावा. मग ते परिवर्तन विचाराचं, आचाराचं, वेशभूषेचं, विज्ञानाचं असेल. तो समतावादी असावा, मानवी कल्याणाच्या संस्कृतीचं, ज्ञानाचं, तत्वाचं जतन करणारा असावा.
असा मनुष्य शिकलेल्या व्यक्तीपेक्षाही कधीही श्रेष्ठ ठरू शकतो. शिकून सवरून या देशातील तमाम बौद्ध व इतर मागासवर्गीय ओबीसी बहुजन समाजातील लोक काही अपवाद वगळून बंधू भगिनी भारतीय संविधानाचं वाचन करीत नसतील तर ते कुचकामी आहेत, शिकूनही अज्ञानी आहेत. माणूस जसा सकाळ, दुपार, संध्याकाळ नित्य नियमाने जीवन जगण्यासाठी सकस आहाराचे सेवन करतो, तसेच प्रत्येक भारतीय नागरिकाने भारतीय संविधानासह इतर पुस्तकं दर दिवशी कोणत्या ना कोणत्या वेळेला नित्य नियमाने वाचावे आणि ते वाचलेच पाहिजे. शरीराला जशी अन्नाची गरज असते तसेच बुद्धीला सशक्त व फ्रेश ठेवल्या ठेवण्यासाठी बौद्धिक ज्ञानाची गरज असते व त्याकरिता पुस्तक वाचणे अतिशय आवश्यक झालेले आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलेली ग्रंथसंपदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले पुस्तकं हे वाचल्याने माणसाचे मनन चिंतन केल्याने आणि तसे आचरण कृतीत आणल्याने माणसाची मानसिकता परिवर्तनीय होऊ शकते. वाचनात फार मोठी ताकद आहे, त्याने माणसाचं वाईट असलेलं आयुष्य चांगलं होऊ शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयुष्यभर पुस्तक वाचत राहिले. पुस्तका पुस्तकानेच ते आपले मित्र समजत होते. तेव्हा आपणही पुस्तकाला मित्र बनवावे. ऐतिहासिक महापुरुषांचे कर्तव्य, ऐतिहासिक स्त्रियांचे चरित्रात चरित्रात चरित्रात्मक पुस्तकाचे रोज एक तरी आपण पान वाचत जावे, अशी मी साहित्यिक म्हणून, विचारवंत, आंबेडकरी विचारवंत म्हणून, समतावादी, मानवतावादी विचारसरणीची एक व्यक्ती म्हणून सर्व नागरिकांना, बहुजन समाजाच्या स्त्री पुरुषांना, युवक युवतींना विनंती करते.